सर्वांना. कोणी आहे काय लाईव्ह? कोल्हापूरचं तरी कोणी आहे का नाही? हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी श्रुतिका. तर जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे की मी कोल्हापूर जिल्ह्याचे आहे. मी आता सध्या पुण्यात राहते. तर आजचा टॉपिक आहे लाईव्हचा, आज मी चर्चा करणार आहे की पुण्यात मी जे अनुभव घेते त्या गोष्टींविषयी मी बोलणार आहे. कोणी आहे का? कोणी बघते का? चाट करू शकता तुम्ही. काय आलं बाळा? तर बघ बघ. तर आता दोन दोन दिवसापूर्वी आम्ही एका फूड फेस्टिवलला गेलो होतो इथे पुण्यामध्ये कर्वेनगरला. तर फूड फेस्टिवलला त्या तिकीट होतं. बरं तिकीट असू दे, आतमध्ये पण सगळं महाग होतं. प्लस एक बघितलं आम्ही आतमध्ये एंट्री केल्या गेल्याबरोबर हजारभर लोकं असतील तिथं, आणि मला वाटते पंचवीस तीस लोकांच्या हातामध्ये एवढा मोठा पापड होता. तर आता थांब बाळा, बोलू दे मला. अरे थांब तू. तर आपण हॉटेलमध्ये खातो ना पापड, पापड चाट खातो ना, पापड चाट, तर ते तसं टाईप दिसायला होतं. पण बघा हां, त्याची प्राईस होती शंभर रुपये. प्लस आपण जो हॉटेलमध्ये खातो तो उडदाचा पापड असतो. हे हा केला होता तांदळाचा पापड होता. म्हणजे तिथं पण कॉस्टिंग वाईज त्याची एवढी जातच नाही. प्लस एवढा मोठा तळून तो मोठा झाला होता, त्याच्यावर कांदा नव्हता, कोबी होता. दिसायला ते कांद्यासारखं दिसत होतं पण होता कोबी. म्हणजे किती फसवायचं लोकांना. आणि पापड चाटवर पापड चाट जे आपण घेतो हॉटेलमध्ये त्याच्यामध्ये काय काय असतं, तर पापड असतो उडदाचा तळलेला आणि त्याच्यावर शेव असते, कांदा असतो, टोमॅटो असतो, चाट मसाला असतो, कोथिंबीर असते, त्यानंतर लिंबू पिळलेला असतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी असतात, लाल तिखट असतं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण ह्या पापडावर काहीही नव्हतं. ते बघितल्यावर असं कळत नव्हतं की तो कांदा आहे का काय, कारण कोबी एकसारखा दिसतो ना लाईटमध्ये, असं कोबी चौकोनी चॉप केलेला होता त्यामुळे ते कळत नव्हतं. ते कोबी होता आणि टोमॅटोचे छोटे छोटे पाच सहा तुकडे असतील, सात आठ मला वाटतं. एवढा मोठा पापडावर सात आठ तुकडे, म्हणजे किती फसवायचे लोकांना. आणि किंमत लावली शंभर रुपये. काय पाहिजे बाळा?
मम्मी तुझे.
हां देतो बघ, बोल इथं बघ आपण हॅलो कर, हॅलो कर, हाय <laughs> म्हणजे किती लोकांना फसवायचं, काय लिमिट आहे का नाही त्याला फसवायला. शंभर रुपये वरून त्याची प्राइस लावले, चव ना चोथा, जरा पण त्याला चव नव्हती. काय बकवास होतं, काय बनवलं होतं त्यांचं त्यांना माहिती. खाणाऱ्या प्रत्येक माणसाला असं वाटलं असेल हे काय आणि कशाला घेतलं आपण, पण असं कोण बोलत नाही ना एकमेकांशी, कोण इथं बोलते रे बा आपण असं. म्हणजे फसवणूक झाल्यानंतरच हे कळत होतं की हे घेऊन काय फायदा झाला नाही. मूर्खाचा बाजार काहीतरी विकत होते शंभर रुपयाला, पाच रुपये पण त्याची कॉस्टिंग होणार नाही. चार पाच तुकडे टाकले टोमॅटोचे, कोबी टाकलाय, शेव नव्हती काय नव्हती, आणि बुक्का टाकला होता. ना लाल तिखट, ना कोथिंबीर, ना कांदा, ना ते चाट मसाला, ना लिंबू, काय काय बेचव, आणि वरून तांदळाचा पापड होता. कसे लोक किती फसवायचं, लिमिटच नाही जरासुद्धा फसवायला. प्लस आता हे झालं पापडाचं त्या, तर छोट्या छोट्या गोष्टीत लय फसवतात. मग अशी पण मी आता बरेच दिवस झालं बाहेरचं काय खाल्लं नाही म्हणून मग मी गेले होते मगाशी, म्हणलं सुशा पण कंटाळले, तिला जरा फिरवून आणा. तर मगाशी पण बघितलं कोबी मंचुरी घेतली. काय त्या बिचाऱ्यानं कोबी मंचुरी बनवली होती. मला एक कळत नाही पुण्यातली स्ट्रीटवरची लोक काय एवढी जास्त पॉप्युलेशन आहे म्हणून तुम्ही काय पण विकताय का, काय पण खायला घालताय का, आणि लोक काय पण खातात. काय लोकांना, थांब ना जरा बाळा, बोलते ना, हे बघ इकडे बघ, इकडे बघ. लोक इथं म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, काय पण दिलं तर लोक खातातच. असं मला हे पटना झाले, अशी कशी काय लोक खातात. आपल्या इथं लगेच म्हणतील हे काय बनवलंय तुम्ही, असं काय पण ना पाणीपुरी सरळ आहे ना काय सरळ आहे, एकाला पण चव नसते. आणि वरून महाग डबल रेट. त्या कोल्हापूरपेक्षा तर सगळ्या गोष्टीची डबल रेट होते आहेत, सगळ्या गोष्टीची डबल रेट आहे. इवन तुम्ही भाजीपाला घ्यायला जावा, काय रे बाबा किती महाग. आपल्याकडं दहा रुपयाला एवढा मोठा कोबी येतोय, दहा रुपयाला एवढा मोठा कोबी येतोय, इथे वीस रुपयाला पावशेर कोबी मिळतोय. म्हणजे त्या कोबीत हे चार जणांना विकतात तो कोबी, तोच फ्लॉवर हे चार जणांना विकतात. प्लस पा म्हणजे सगळं महाग, सगळं लिमिटच नाही त्याला, महाग फार महाग, सगळं महाग, भाजीपाला महाग, प्लस कढीपत्ता आपल्या दारात असतो आपल्या अवेलेबल घरात ना आपण. मला तर माझ्या बुद्धीला पहिला पट्टनच हे कढीपत्ता विकत घेऊन खायला लागतोय म्हटल्यावर इथं अवघडच आहे की म्हटलं. कढीपत्ता विकत घेऊन खाय खाय खावा लागतो इथं बरं का, कढीपत्ता विकत मिळतो, असं नाही की भाजीबरोबर फ्री देतात तुम्हाला, विकत घ्यायचा पाच किंवा दहा रुपयाचा कढीपत्ता. तर जरा नवीनच आहे ना हे कढीपत्ता विकत घेऊन खायचं, मला काय <laughs> मला पटनच झालंय. आम्ही कधी लहानपणापासून असा कढीपत्ता विकत घेऊन खाल्ला नाही. आपल्याकडे सर्रास गावाकडे, खेडेगावात किंवा गावाकडे, इवन कोल्हापूर कोल्हापूरसारख्या ठिकाणी तरी. थांब की बाळा, तू मोबाईल बघ जा की जरा, जरा मोबाईल बघ जा की जा, देतो की जा, जरा मोबाईल बघ जा ना. मी बो मी बोलते ना, मी बोलते ना, मी बोलते ना, तिकडं बघ.
थांब दोन मिनटं. तर काय मला जरा सुद्धा सिस्टर बनवू देत नाही, काय ना व्हिडिओ बनवू देते ना काय रील बनवू देते ना काय. आता जरा असं म्हटलं जाऊ दे, आता व्हिडिओ बनायला वेळ बनवायला वेळ नाही आहे, तर निदान हे तर करूया म्हटलं, लाईव्ह तर करूया म्हटलं, त्यातनं बोलता येते ना. व्हिडिओ एडिटिंगला फार वेळ लागतो. चल चल बात करते, चल चल बाय कर. चला बाय करूया आता. भरपूर बोलायचं होतं मला, पण आता काय वेळ नाही, बघू आता निवांत. चला फ्लँकीच दिलं बघा आमच्या मॅडमनं. बाय बाय गुंडळा आता, म्हणजे हिचं म्हणणं काय आता, मम्मी गुंडळा आता. बरं चला मी आता इथं बास करते, मी परत लाईव्ह घेईन तेव्हा निवांत बोलू आपण. मी सांगते तुम्हाला इथं काय राजकारण आहे सगळं पुण्यात, बकवास. मला फार कोल्हापूरची आठवण यायला लागली पण. बरं चला चला, बाय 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 बाय.